जीवन जगत असताना पैशाची गरज प्रत्येकाला भासत असते. जेवढी गरज पैशाची माणसाला भासते तेवढी कशाचीच भासत नाही. पैसा हा माणसाच्या जीवनातल्या सगळ्या गरजा पूर्ण करतो. पैसा हा कलियुगातला देव आहे आणि म्हणून धन मिळवण्यासाठी प्रत्येक माणूस कष्ट करतो. सगळेजण रात्रंदिवस पैशाच्या मागं लागलेले आहेत. सगळ्यांना वाटतं की आम्ही श्रीमंत व्हावं, आमच्या घरामध्ये धनधान्य संपत्ती भरपूर प्रमाणात असावी आणि त्याच्यासाठी लोक प्रयत्न करतात. बऱ्याच लोकांनी आम्हाला फोन करून विचारलं, महाराज आम्हाला श्रीमंत होण्यासाठी काय करायला पाहिजे? तर श्रीमंत होण्यासाठी, पैसा मिळविण्यासाठी, धनवान होण्यासाठी तुम्हाला प्रामाणिक कष्ट करणे काळाची गरज आहे. कष्ट जर केले तर तुम्ही श्रीमंत होऊ शकता, परंतु कष्ट करूनसुद्धा आपल्याकडे पैसा येत नाही. रात्रंदिवस आपण काम करतो तरी आपल्याकडे पैसा टिकत नाही. आपल्याला वाटतं लवकर आपण श्रीमंत व्हावं, ही सगळ्यांची इच्छा असते. आणि म्हणून त्यानं प्रश्न विचारला त्या समोरच्या व्यक्तीने मला की महाराज लवकर श्रीमंत होण्यासाठी, कमवलेला पैसा घरामध्ये टिकण्यासाठी काही उपाय सांगा. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या आयुष्यात केला तर तुमच्या घरामध्ये पैशाची कमतरता भासणार नाही. रात्रंदिवस तुमच्या घरामध्ये पैसा खेळता राहील, तुमच्या घरातली गरिबी पळून जाईल. त्यासाठी तुम्ही कष्ट करताय हे बरोबर आहे, पण तुम्ही केलेल्या कष्टाला योग्य फळ देण्यासाठी हा उपाय तुम्ही करायचा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये शंभर टक्के लक्ष्मीचा वास राहील, तुम्ही लवकर धनवान व्हाल आणि श्रीमंतसुद्धा होताल. फक्त हा उपाय करा. हा उपाय सांगण्या अगोदर नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Uvach या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला उपाय मी सांगणार आहे. आता जवळपास श्रीमंत होण्यासाठी मी तुम्हाला बऱ्याच प्रकारचे उपाय आता इथून पुढे सांगणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ रोज बघत चला. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला लवकर श्रीमंत होण्यासाठी आणि आपण कमवलेला पैसा घरात टिकविण्यासाठी एक उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये पैसा शंभर टक्के टिकेल. मी एका शंभर टक्के खात्रीनं लिहून देतो. लोक म्हणतात पैशाला वाटा असतात, परंतु त्या पैशाला जाणाऱ्या वाटा जेवढ्या तेवढ्या बंद होतील आणि पैशाच्या येणाऱ्या वाटा सुरू होतील हा उपाय केल्यावर. हा उपाय कोणता आहे बघण्या अगोदर तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला, उपाय सांगतो, लक्ष देऊन ऐका. तर मित्रांनो, पहिल्या काळामध्ये चलन व्यवस्थेमध्ये कवडी नावाचा एक प्रकार होता. व्हिडिओच्या बाजूला दाखवतो मी तुम्हाला, कवडी अशा प्रकारची असते. हा फोटो तुम्ही बघू शकता. बऱ्याच जुन्या लोकांना कवडी माहीत आहे, नवीन लोकांना ती कवडी माहीत नाही. ज्यांनी ज्यांनी कवडी पाहिली त्यांनी त्यांनी बघितली, ज्यांनी नाही बघितली त्यांनी नाही बघितली. पण येणाऱ्या काळामध्ये कवडी ही नामनिशेष होत चाललेली आहे.
तर कवडीचा उपाय आपल्याला करायचा आहे. या कवडीचा उपाय कशा पद्धतीने करायचा, कवडीचं महत्त्व काय, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. गडबड करू नका. तर मित्रांनो, पहिल्या काळामध्ये चलन व्यवस्थित कवडी होती. लोक कवडीनं काय करायचे, सामान घ्यायचे. कवडी ही बघा, लोक म्हणतात ना काय त्याला कवडीची किंमत नाही हो, तर कवडी ही एक चलन प्रकारामध्ये त्या टायमाला अस्तित्वात होती. तर आपल्याला क कवडीचा उपाय कसा करायचा मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, कवडी ही चमत्कारिक वस्तू आहे. या कवडीचा जर आपण उपाय केला तर आपल्या घरामध्ये संपत्ती राहू शकते. त्याचा एक पार्श्वभूमी सांगतो. मुळामध्ये कवडी काय असते आपण त्याचा विचार करूया. कवडी ही समुद्रातून तयार झालेली आहे. हिला कुठं तयार करण्यासाठी मशीन वगैरे नाही, कंपनी नाही, फॅक्टरी नाही, काहीच नाही. समुद्रातून कवडीची उत्पत्ती झालेली असते. ही कवडी माता लक्ष्मीचं स्वरूप समजल्या जाते. आता माता लक्ष्मीची उत्पत्ती कुठून झालेली आहे तर समुद्रातून. म्हणजे काय, माता लक्ष्मीचे वडील हे समुद्र आहेत आणि कवडीची उत्पत्ती कुठून झाली तर ती समुद्रातूनच झाली. म्हणजे माता लक्ष्मी आणि कवडी ह्या दोघी बहिणी बहिणी आहेत. थोडक्यामध्ये कवडीची जर आपण महती पाहायला गेलं तर कवडीमध्ये माता लक्ष्मीचं स्वरूप असतं. माता लक्ष्मीची दिव्य अशी जागृती त्या कवडीमध्ये असते. थोडक्यात माता लक्ष्मीच्या पूजनाचं जेवढं फळ धनसंपत्तीमध्ये होतं तेवढंच फळ कवडीच्या पूजनानं आपल्याला मिळतं. तर कवडीची पूजा कशा पद्धतीने करायची आणि कवडीचा काय उपयोग केल्यावर, कोणता उपाय केल्यावर आपल्याला धनसंपत्ती प्राप्त होऊ शकते हे सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, कवडी घ्यायची. आता कवडी बाजारात सहसा मिळणं शक्य नाही आहे, परंतु समुद्राकाठच्या गावावरती असेल किंवा नदीकाठच्या गावावरती असेल किंवा तुमच्या गावातील जर कोणी देवी भक्त असेल, माता जगदंबेची पूजा करणारा व्यक्ती असेल किंवा आई जगदंबेचे जेवढे साडेतीन शक्तिपीठाची मंदिरं आहेत, कोल्हापूर, तुळजापूर, सप्तशृंगी, माहूर या सगळ्या ठिकाणी तुम्हाला कवडी विकत घेता येते आणि ती तुम्हाला मिळवता येऊ शकते. फक्त ती कवडी ओरिजिनल असली पाहिजे. तर त्या कवडीचा आपल्याला उपाय करायचा. काय उपाय करायचा थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो. कवडीचं महत्त्व, कवडी ही माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. कवडीचा जर आपण उपाय केला तर माता लक्ष्मी आपल्याला लवकर प्रसन्न होऊ शकते. आणि तो उपाय काय सांगतो ऐका. आपल्याला मोजून पाच कवड्या घ्यायच्यात. पाच कवड्या घेतल्यावर त्या आपल्या घरातल्या पाण्यानं शुद्ध धुवायच्या. सगळ्या त्या कवड्या धुवून टाकल्यावरती त्याच कवड्या हळदीच्या पाण्यामध्ये रात्रभर भिजवत ठेवायच्या. रात्रभर त्या कवड्या पाण्यात भिजवल्या हळदीच्या बरं का, आणि हळदीनं मिश्रित केलेलं पाणी त्या रात्रभर त्याच्यात कवड्या ठेवल्या की सकाळी त्या कवड्या बाहेर काढायच्या. पुन्हा एकदा ते कवड्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या, त्याची पूजा अर्चा करायची आणि त्याच्यावरती केशराचा चिं चंदनाचा टिळा लावायचा आणि यथोचित मनोभावे त्या कवड्यांची पूजा करायची. आणि कवड्यांची पूजा केल्यावरती त्या पाच कवड्या पिवळ्या कापडामध्ये बांधून ठेवायच्या आणि ते पिवळ्या कापडात ज्या कवड्या बांधलेल्या आहेत त्या कवड्या आपल्या घरातल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या.
किंवा आपला आपण जर व्यावसायिक असाल, आपण जर दुकानदार असाल किंवा आपण धंदा करणारे व्यक्ती असाल तर तुमच्या गल्ल्यामध्ये त्या कवड्या ठेवायच्या आहेत. थोडक्यामध्ये आपला पैसा ज्या ठिकाणी आपण ठेवतो त्या ठिकाणी आपण हे कवड्याचा उपाय करायचा, कवड्या त्या ठिकाणी ठेवायच्या आणि या कवड्या अखंड त्या तिजोरीमध्ये ठेवायच्या, आपल्या गल्ल्यामध्ये ठेवायच्या. याचा परिणाम काय होईल, कवडीकडे पैसा खेचण्याची शक्ती आहे. जसं चुंबक लोखंडाला आकर्षित करतं, अगदी त्याचप्रमाणे कवडी पैशाला आकर्षित करते. कारण कवडी ही धनधान्य समृद्धी वाढवणारी वस्तू आहे. कवडीमध्ये ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने, वास्तुशास्त्राच्या दृष्टीने धनसंपत्ती खेचून घेण्याची ताकद असते. तर हा उपाय तुम्ही करायचा आहे. मी हे मनानं बोलत नाही, आपल्या महाराष्ट्राचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गळ्यामध्ये कवडीची माळ होती. तुमच्या लक्षात येईल, शिवाजी महाराजांचा फोटो बघून घ्या. शिवाजी महाराजांच्या फोटोमध्ये कवड्यांची माळ घातलेला महाराजांचा फोटो तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे काय, शिवाजी महाराजांना माहीत होतं की कवडीची माळ घातल्यावर माता लक्ष्मीची कृपा राहील. नाहीतर शिवाजी महाराजांकडे काय होतं, काही नसताना सुद्धा अखंड स्वराज्य निर्माण केलं, ही त्या कवडीची ताकद आहे. म्हणून कवडी ही प्रत्येकाने घरात ठेवली पाहिजे. जर तुम्हाला शक्य झालं तर प्रत्येकानं एक कवडी आपल्या पाकिटात ठेवा. जर पाकिटात ठेवायची नसेल तर एक कवडी आपण गळ्यात घाला. कवड्यांची माळ आपल्यासाठी विशेष फलदायी आहे, आरोग्याच्या दृष्टीनं अतिउत्तम आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट सांगतो, कवड्यांची माळ आपल्या घरामध्ये असणं खूप गरजेचं आहे. आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या घरामध्ये कवड्याचा एखादा तरी मणी असणं खूप खूप गरजेचं आहे. आणि हा कवड्याचा जर तुम्ही उपाय केला तर एकवीस दिवसात तुम्हाला फरक सापडेल. तुम्ही कमवलेला पैसा तुमच्या घरामध्ये कायम टिकेल, तुमच्या घरात धनसंपत्ती कायम वास करेल आणि तुमच्या घरातलं दारिद्र्य पळून जाईल. तर मित्रांनो, हा उपाय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि उपाय सोपा, एकदा करून पाहायला हरकत नाही. फक्त तुम्हाला कवडी कुठे भेटेल, कशी भेटेल याचा मात्र शोध लावायचा आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करून घ्या. रामकृष्ण हरी.